नमस्कार, मी परिणिता शिवाजी पोटे, Shahapur high school, Shahapur इचलकरंजीमधील विद्यार्थिनी. आज मी आमचा प्रकल्प सादर करणार आहे. शाळेतील कचरा वेगळा करणारी स्मार्ट डस्टबिन, जो विकसित भारत बिल्डथॉन या हरित भारत स्वच्छ भारत या थीमनुसार निवडला गेला आहे. आमच्या आमच्या स थीमची समस्या आज आपल्या शाळेमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी सर्वात मोठी समस्या आहे, ती म्हणजे वे कचरा व्यवस्थापन. विद्यार्थी आणि शिक्षक अनेकदा ओला क ओला व सुका कचरा एकत्रित टाकतात. त्यामुळे कचरा से रिसायकल करणे किंवा कंपोस्ट बनवणे कठीण होते. यावर उपाय म्हणून आम्ही स्मार्ट विचार केला की जर डस्टबिन स्वतःच कचरा ओळखून वेगळा करू शकला तर शाळा स्वच्छ आणि पर्यावरणपूर्वक बन बनेल. आमच्या थीमचे उपाय. आमचा प्रकल्प म्हणजे स्मार्ट डस्टबिन, जो तंत्रज्ञानाच्या मदतीने ओला आणि सुका कचरा वेगळा करतो. या डस्टबिनमध्ये काही विशेष घटक आहेत. कचरा जवळ आला की झाकण आपोआप उघडते. कचऱ्यातील ओलावा ओळखतो, धातूचा कचरा ओळखतो, योग्य डब्यात योग्य कचरा टाकतो. डस्टबिन डस्टबिन भरल्यावर डब्बा सूचना देतो आणि हे सर्व चालते सौर ऊर्जेवर, म्हणजेच पूर्णपणे इको फ्रेंडली. आमच्या थीमचे कार्यपद्धती: कचरा डस्टबिनच्या जवळ आल्यावर सेन्सर झाकण उघडते. कचरा आत टाकल्यावर मेशर सेन्सर त्याचा प्रकार ओळख ओळखतो. जर डब्यात आल डब्यात जर कचरा आला असेल तर तो हिरव्या डब्यात, जर कचरा ओला असेल तर तो हिरव्या डब्यात आणि जर सुका असेल तर तो निळ्या डब्यात टाकला टाकला जातो. डब्बा भरल्यावर एल ई डी झळकते, म्हणजेच सफाई कामगारांना लगेच कळते की डब्बा रिकामा करण्या करायचा आहे.
प्रकल्पाचे फायदे: शाळेत स्वच्छता वाढते आणि कचरा वेगळा राहतो. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची आणि सवय स्वच्छताची सवय आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. रि रिस रि रिसायकलिंग आणि कंपोस्टिंग सोपे होते. शाळा स्मार्ट कंपास बनते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्ही स्वच्छ भारत मिशनमध्ये आमचे योगदान. निष्कर्ष: या प्रकल्पातून आम्हाला शिकायला मिळाले की तंत्रज्ञान आणि जबाबदारी या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की खरा विकास साध साध साधता येतो. जर प्रत्येक शाळेत असा स्मार्ट डस्टबिन बसवला तर पुढील पिढी स्वच्छतेसाठी सवयी सवयीसोबत मोठी जाईल मोठी होईल आणि भारत खरंच हरित भारत आणि वि विकसित भारत बनेल. धन्यवाद.